सकाळी मी पिल्लूला शाळेत सोडायला गेलतो.
पिशवी
तिथनं घरला
फुलायचे.
इकडे द्या.
येताना मला या आजीने हाक मारल्या. आजी मला म्हणाल्या, बाळ
आणि ती कसं धरणारा?
मी जर
मला इथं पुढं मंदिरापर्यंत सोडशील? तर बघा, मदत करणे हा भावनेचा खेळ आहे. आपल्या मनातली भावना जर चांगली असली तर आपण मदत कोणाला पण करू शकतोय हो.
शिस्तीत बसा, पडचीला बघा. धाप भरल्या की हो आजी.
अहो बापू झाली.
धापच आहे होय.
नरडी वाजते, दम बसते आणि पाय दुखतात, हात दुखतात, सगळं दुखतंय, कान सुद्धा दुखतंय. काय करायचं? हात पाय ते याय का नाही? अं, हे रमजान साहेब इथं खाली खाली नको, इथं खाली तेव्हा इथं चला की तुम्हाला दाखवतो.
या इथं मंदिरात इथं कुणीकड कुणीकड इकडे या बाजूला. हा, इथं थांबू काय?
ये बघा इथं. ये ये देवा.
हा हा हा. शिस्तीत उतरा आजी.
हं.
काय देऊ?
पाच रुपये आहेत.
पाच रुपये आजी सुट्ट नाही तो माझ्याकडं.
किती आहेत?
कायच नाहीत माझ्याकडं.
वीस तीस रुपये का आणते.
कशासाठी खायला पाहिजे तुम्हाला?
आणायला
आणतो आणतो. कसला बिस्किट पुडा पाहिजे?
पार्ल्याचा नाही.
पार्ले पाहिजे? बसा बसा, आणतो. हा, खावा ते व्यवस्थित.
जा. हां.